नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेअर पण करा आणि जर वाचन आवडत असेल तर नक्की लाईक कमेंट करून सांगा हो. छान वाटतं आपण करत असलेल्या कामाची कोणी पोचपावती दिली तर. कर्ण तेहतीस. दुसऱ्याच दिवशी मी आणि शोन हस्तिनापुराहून निघालो. बराच प्रवास लांबचा होता म्हणून आम्ही दोन पांढरे तरतरीत घोडे घेतले होते. आम्हा दोघांनाही आता अश्वरोहणाची चांगली सवय झाली होती. मला तर सर्व प्राण्यात अश्व हा प्राणी फारच आवडत होता. तो कधीच खाली बसत नाही. झोपताना सुद्धा फक्त उभ्या उभ्याच तो एका पायाचा खूर मुडपून झोपतो. अश्वांच्या सर्व सवयींचा मी बारकाईनं अभ्यास केला होता. किती नाटाळ असो, त्याला कसं ताळ्यावर आणावं हे आता मला चांगलं अवगत झालं होतं. शिवाय आमचा तो पिढ्यानपिढ्यांचा व्यवसाय होता. प्रत्येकानं आपल्या व्यवसायात प्रवीण असलंच पाहिजे. संजय काकांनी सारथी म्हणून केलेला हा उपदेश मी कसा विसरू शकलो असतो? आम्ही हस्तिनापुराच्या सीमेबाहेर पडलो. ते दिवस वसंत ऋतूचे होते. आजूबाजूचा सारा परिसर निरनिराळ्या रंगांच्या फुलांनी नुसता नटलेला होता. बाव्याच्या झाडं लहान लहान पिवळ्या फुलांनी जर्द झाली होती. खैराची झाडं तांबडसर फुलांनी डवरली होती. अंजनीची झुडपं निळ्या फुलांनी शोभिवंत दिसत होती. त्या सगळ्या झाडांवर निसर्ग देवतेची झालेली कृपादृष्टी पाहून पळसाला फारच राग आला असावा. त्याचं अंग रक्तवर्णी तांबड्या फुलांनी फुललेलं होतं. सगळ्या झाडात तो त्यामुळं एकटाच उठून दिसत होता. त्या सगळ्या फुलांचा मिळून एक संमिश्र सुवास आसमंतात दरवळत होता. शेन, क्रौंच, भारद्वाज, कोकिळ, कपोत अशा निरनिराळ्या पक्ष्यांचा हा संमेलनाचाच काळ होता. आपणाला माहीत असलेली सगळी गाणी ते उंच स्वरात म्हणत होते. वसंत, वसंत म्हणजे निसर्ग देवतेची मुक्त रंगपंचमी. वसंत म्हणजे सप्तस्वरांचा एकमेकांच्या हातात हात घालून उभा राहिलेल्या खेळगड्यांचा हुतुतूचा संच. वसंत म्हणजे निसर्ग देवतेच्या तलम वस्त्राचा काळाच्या कुंपणात मध्येच अडकलेला एक सर्वात देखणा धागा. की वर्षा ऋतूत खोडकर पावसानं सतत आपल्या सरींच्या असंख्य बोटांनी गुदगुल्या केल्यामुळं हसतेवेळी इकडे तिकडे पाय झटकताना पडलेला तिच्या पायातला तो मंजूळ पैंजण, छे, कशानच त्याचं वर्णन करता येणार नाही. वसंत म्हणजे वसंतच.
आम्ही ती निसर्ग देवतेची मनोहर रूपं पाहत आमचा प्रवास मजेत करीत होतो. रात्र पडताच जवळच्या नगरात मुक्काम करीत होतो. असेच आठ दिवस गेले. अनेक नद्या आणि पर्वत ओलांडून आम्ही नवव्या दिवशी प्रयागाला आलो. प्रयाग इथं गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम होतो. इथून चंपानगरी आता केवळ काही योजनं दूर राहिली होती. संगमावर जावं आणि ते तीन नद्यांचं मिलन एकदा पाहून यावं म्हणून नगरात प्रवेश करताच आम्ही आमचे अश्व संगमाकडे वळवले. वेळ संध्याकाळची होती. आम्ही संगमावर आलो. मथुरेच्या बाजूनं यमुना येत होती. कापिल्य नगराच्या बाजूनं गंगा प्रवेशत होती. अयोध्येच्या बाजूनं सरस्वती धावत होती. तिघींच्या पाण्याचे तीन वेगवेगळे ओघ स्पष्ट दिसत होते. गंगेचं पाणी पांढरं शुभ्र, यमुनेचं पाणी काळसर, तर सरस्वतीचं तांबडसर. तीन भिन्न भिन्न स्थायीभाव असूनही त्या तिघी एकमेकींच्या हातात हात घालून सागराला मिळायला चालल्या होत्या. तेही पुढं गंगा हे एकच सुटसुटीत नाव स्वीकारून. तो त्रिकोणी संगम पाहताना माझ्या मनात एक विचित्र विचार चमकून गेला. या नद्यांना जे निसर्गानं शिकवलं ते माणसांना शिकवायला तो कसं काय विसरला? माणसानं जातीचे आणि उच्च नीचतेचे खोट्या कल्पनांचे ओघ एकमेकांविरुद्ध का वळवावेत? कोणत्या समुद्राला जाऊन मिळणार हे ओघ? काय निघणार आहे या भेदभावाच्या भगदाडातून? विनाशच की नाही? एकमेकांना समजावून घेऊन मानव हातात हात घालून आपल्या सगळ्या ओघांचा एकच प्रवाह करील तर? पण ते शक्य नाही, कारण नद्या या नद्याच असतात आणि माणसंही माणसं असतात. आपल्या मूर्खपणानं आपल्या विनाशाचे खड्डे खणणारा मानव हा या जगातला एकमेव प्राणी असावा. मी त्या तिन्ही नद्यांचं एकत्र झालेलं ओंजळभर पाणी घेतलं आणि त्याचं अर्घ्य सूर्यदेवांना देत मनोमन म्हणालो, देवन, या नद्यांच्या अंगी आहे ती सहनशक्ती मला द्या. इतरांना नीट समजावून घेण्याची बुद्धी मला द्या. अहंकाराचा स्पर्श सुद्धा माझ्या मनाला कधी होऊ नये. अश्वांना पाणी पाजून आम्ही नगरात येण्यासाठी वळलो. अश्वांचे वेग हातात घेऊन आम्ही चाललो होतो. काही स्त्रिया पाणी घेऊन नगराकडं परत जात होत्या. मी पश्चिम क्षितिजाकडं पाहत चाललो होतो. एवढ्यात शोणाच्या अश्वानं पाणी घेऊन परतणाऱ्या पुढ्यातील एका स्त्रीच्या मानेला मागून आपले फुरफुरणारे ओठ लावले. त्यांच्या थंडगार अशा स्पर्शानं ती स्त्री घाबरली. किंकाळी फोडीत तिनं डोक्यावरचा घडा सरळ फेकून दिला. तो घडा माझ्या पायात पडला आणि फुटला. माझं उत्तरीय भिजलं. ती स्त्री घाबरून गेली होती. माझ्याकडं पाहताच तर ती अधिकच गोंधळून गेली. क्षणभर आपल्या पापण्यांची तिनं मजेदार फडफड केली आणि मग आपल्या पायांच्या अंगठ्यानं माती उकरत ती खाली मान घालून स्तब्ध उभी राहिली.
घड्यातील पाणी तिच्या अंगावरही सांडलं होतं. त्यामुळं जागजागी तिचं वस्त्र तिच्या अंगाला चिकटलं होतं. संगमावरून येणाऱ्या वायुलहरींबरोबर तिच्या केसातील चार सहा बटा मुक्तपणे इकडं तिकडं भुरभुरत उडत होत्या. बरेचसे केश पाण्यामुळं गालांना चिकटले होते. तिचा रंग केवड्यासारखा पिवळा धमक्क होता. मी पाहिलेली ती सर्वात पहिली सुंदर स्त्री होती. वादळी वाऱ्यात आपल्या घरट्यात अंग चोरून बसणाऱ्या पक्षिणीसारखी अंग सावरून ती उभी होती. मी शोणाला काहीतरी बोलणार होतो तेवढ्यात तिच्या मैत्रिणींपैकी एक पुढं होत वाकून म्हणाली, महाराज क्षमा असावी, हिच्या धांदरटपणामुळं आपली वस्त्र भिजली. मी महाराज आहे म्हणून कोणी सांगितलं? मी कर्ण आहे. माझ्या भावाचा या शोणाच्या धांदरटपणामुळं तुमचा घडा फुटला, यासाठी मीच तुमची क्षमा मागायला पाहिजे. मी म्हणालो. नाही, पण आपण तर महाराजांसारखे दिसता, ती गोंधळून म्हणाली. नाही, मी सुतपुत्र कर्ण आहे, चंपानगरीच्या अधिरथांचा ज्येष्ठ पुत्र. सुतपुत्र? मग ही सुतकन्या आहे. ती त्या सुंदर स्त्रीला दंडाला धरून पुढं ओढीत म्हणाली. सुतकन्या? मी आश्चर्यानं विचारलं, कारण आमच्या कुलात असलं सौंदर्य असणं कसं शक्य होतं? होय, या प्रयागातील सर्वश्रेष्ठ सारथी सत्यसेन त्यांची बहीण वृषाली. मी तिच्याकडं पाहिलं. तिनं अजूनही आपलं मुख काही वर उचललंच नव्हतं. रात्रंदिवस युद्धशाळेत शिक्षण घेणाऱ्या माझ्यासारख्या रांगड्या माणसाला स्त्रीविषयी तसं काही सांगता आलं नसतं, पण तिला पाहिल्यावर मात्र मला प्रकर्षानं वाटलं की ती स्त्री म्हणजे विश्वकर्त्यानं आपल्या पहिल्याच साखर झोपेच्या वेळी टाकलेला एक हळूवार निश्वास असावा. सूर्यदेवांनी आकाशात गुलाबी रंगांचा घडाच फोडला होता. कशाला आनंदित झाले होते ते एवढे? त्या गुलाबी रंगांची ती स्वैर उधळपट्टी पाहत मी शोणाला म्हणालो, शोन चल, वेळ होतो आहे. निघण्यापूर्वी सहज चाळा म्हणून मी त्या फुटलेल्या घड्यातील एक खापराचा तुकडा उचलून घेतला. धन्यवाद.